नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एकदा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे sudhirkakadesatara. आता आपण आहोत जरंडेश्वर नाका, सदर बाजार, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी आता आपण आहोत. या ठिकाणी एक रस्त्याच्या कडेला कष्टकरी जे उदरनिर्वाह आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी कर्नाटक, आंध्र प्रदेश या स्टेटमधून आलेले आहेत. तर ते झाडू बनवण्याचा व्यवसाय करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. तर त्यांचं कुटुंब म- पण खूप मोठं आहे, जवळजवळ
पंधरा ते वीस लोक एका कुटुंबामध्ये राहतात.
या सगळ्यांचा उदरनिर्वाह, रोजचा खर्च निघून काय वेळेला धंदा होतो नाही होत, अशा पद्धतीने हे अ, व्यवसाय करत आहेत. तर माझ्यासोबत आहेत, आपलं नाव काय?
व्यंकटेश.
व्यंकटेश. आपलं?
व्यंकी.
व्यंकी.
आदी.
आधी आपण कुठून आला म्हटला?
कर्नाटक.
कर्नाटक. कर्नाटकवरनं हे व्यवसाय करण्यासाठी साताऱ्यामध्ये आलेले आहेत. आणि अ, धंदा होतो का तुमचा?
नाही, धंदा धंदा नाही.
धंदा धंदा नाही. तर रोजचा किती होतो साधारण?
रोज ते चारशे पाचशे रुपये होत आहे, त्याचे खर्च दोनशे रुपये होत आहे.
पैसे पैसे रोज किती? आणि खर्च? दोन हजार
दोनशे दोनशे रुपये होत आहे.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये म्हणलं, दोनशे रुपये मध्ये बारका पोराला शंभर पन्नास त्यांना होत आहे, कधी शंभर रुपये पण मिळत नाही.
तर मंडळी, आपण जे मोठ्या मोठ्या मॉलमध्ये न जाता, म्हणजे जावा, पण ह्यांचीसुद्धा तुम्ही मदत करू शकता, ह्यांच्याकडून सुद्धा खरेदी करू शकता. तर ह्यांनासुद्धा तेवढाच आधार. तर मंडळी, आपण आता कशा पद्धतीने हे झाडू बनवणार आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कशा पद्धतीने बनवतात झाडू ते आपण आता पाहूया. चला तर मित्रांनो.
हा दादा, हे कुठून आला तुम्ही?
कर्नाटका.
कर्नाटक.
हम्म
हां हां. आता हे जे बनवताय तुम्ही ते जरा दाखवा ना आपल्या प्रेक्षकांना.
हम्म आम्ही बनवत आहे. काय
हे कुठल्या झाडापासून आहेत पानं हे?
हे खर्जुरा.
करचुरा.
हम्म
ते ताडीचे असतात ते, त्याचे नाही ना?
कुठला तो का ना खर्जुरा का त्या माणसा तो खर्जुरा झाडचा
ताडीची, शिंदोळीची झाडं. हम्म.
माता पोरलस या का अण्णा सुम्मा
याच्यात याच्यात नाहीच करता याला, तसं तसं करून नाहीच करता याच्यात.
हां हां हां.
ते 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 मुलगीला आता आणा.
ते हम्म, हम्म, हम्म.
एक आंध्रामधून ते जाडत असतं ना, कट करून आणून आम्ही कर्नाटकमधून तयार करून हे महाराष्ट्राला आणताय.
हां, कच्चा माल तिकडे कर्नाटकमध्ये मिळतो का आंध्र प्रदेशमध्ये?
हां, आंध्र प्रदेश त्यापासून आंध्राला जात आहे.
हां. हम्म, हम्म.
जाऊन त कट करून त्याचा जंगलमधून जंगलमधून असत आहे, दोन महिने असत आहे.
हां.
लय कष्ट असतं त्याच्यात. हा, जंगलमधून लय कष्ट असत आहे.
हम्म, हम्म.
बारका बारका पोरका टाकू घेऊन जात आहे.
मग हे तुम्हीच जाता का जंगलात हे कटिंग करायला, आणायला, झाडाचे काढायला?
आम्ही जात आहे, आम्ही जात आहे झाडं.
परत ते सुकवा लागत असतील तिथं?
होय, सुकायला भरताय.
ಚೆನ್ನಾಗಿ కష్టం చేయమంటే
हां.
लय कष्ट असत आहे. तसलं बारका बारका पोरगा पण घेऊन जायला भरताय.
होय. हम्म, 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 हम्म.
నేను ఎలా పోతే ఎలా
डिस्ट्रिक्ट का तुमकूर आहे, पावगडा तालुक.
हम्म. अ, फोन नंबर काय, contact number?
Contact number eight seven nine two seven double nine three double five.
हां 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 हां. नाव काय?
Venkatesh.
Venkatesh. नाही, आपल्या प्रेक्षकांना जर समजा झाडू पाहिजे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर मिळून जाईल.
चालतंय.
हम्म, हम्म. बरं बरं. आता समजा मला मुंबईला जर एखाद्याचा कॉल आला तर तुम्ही कसा देणार त्यांना झाडू?
हां, आम्ही पन्नासला देत आहे, पन्नासला देत आहे.
पन्नासला. हम्म, हम्म. पण पोच पोच कसा करणार त्यांना?
आम्ही गा गाव फिरून येतो. हं?
प्रत्यक्ष इथे यावं लागेल का पोच करणार तुम्ही पार्सल?
पार्सल नाही, आम्ही इकडं आलोय का ते लय माल पाहिजे म्हणजे पार्सल करताय.
हां
एक तीन हजार चार हजार पाहिजे का पार्सल करताय.
हां, म्हणजे एखादे होलसेल तुम्ही दुकानदारांना देऊ शकताय जाऊन पोच. हां
पण शंभर दो शंभर दोनशेला च- चालत नाही. एक दोन हजार तीन हजार पाच हजार असा लागल का चालत आहे.
हां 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 हां, बरं बरं.
तसं बारका बारका पण ते आम्ही आम्ही करताय.
हे असे पण करता का तुम्ही?
हां, हे पण आणि झाड काढायचं पण ते पण आम्ही करताय.
त्याला काय किरसुने म्हणायचं का?
हां, किरसून म्हणा.
हम्म, हम्म. मग ही साधारण किती किती रुपये याची किंमत आहे?
चाळीसला ते तीस रुपये होत आहे.
चा चाळीस तीसला.
तीस चाळीस रुपयेपर्यंत, म्हणजे साईजवार आहे,
हा, साईजवारे रेट असतात.
जसे साईज आहे तसे है ना. किती माणसं आहे ते असे आहे का?
ते ते सगळं जो पोरगा पडा बी सगळं पंधरा माणसं आहे. वीस वीस माणसं आहे.
वीस माणसं आहे. बांबू झाडू.
हे काय अं, जाळे काढण्यासाठी?
बांबू झाडू, बांबू झाडू.
जाळे काढ. हां हां. ह्याची काय किंमत आहे?
इसके साठ सत्तर देता है.
हां हां हां,
साठ सत्तर रुपये.
बरं बरं. हे झाला का झाडू?
झालं झालं.
మగల మీద తిక్కు అత్త బెత్తర తిక్కు మళ్ళీ.
हम्म. तसं बांधलं की तसं नाईस करायला पडतंय.
हम्म.
तसं नाईस. एक एक झाडूला पंधरा मिनिट लागेल याला तसं क्लीन करायला.
सगळा पूर्ण हे करायला पंधरा मिनटं जातात का?
पंधरा मिनिट लागेल लागतंय.
हम्म. अशा दिवसभरात किती झाडू बनवता?
पन्नास पन्नास चाळीस तेवढेच.
पन्नास चालीस एवढेच.
हम्म.
लय काम असतं याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
एक एक झाडूला लय लय वेळ वेळ लागेल ना, त्यासाठी पन्नास चाळीस होत.
अ, एकूण कामगार किती आहे तुम्ही सगळे मिळून तुमचे?
माणसा एक वीस पंधरा माणसं तसंच आहे.
हा, माणसं तुमची पंधरा वीस माणसाचं. मग रोजचा खर्च निघतो काय हे सगळं हे करून?
नाही नाही, हो, धंदा तेवढा होत नाही.
बच्चे लोग भी, छोटा बच्चे बड़ा सब बीस पंधरा माणसं.
हा,
एक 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 एका घरात माणसं दोन माणसं तीन माणसं धंदाला जात आहे. साला बारका पोरगा आजी म्हातारी माणसं असताना त्यासाठी काय चाल.
म्हणजे कष्टाचं काम आहे, त्यातनं पण झाला तर धंदा होतो, नाहीतर मग
हो, लय कष्ट.
నాకు కష్టం మన బూదల
उपाशी झोपावं लागतं.
होय तसं.
వాడు కలగా చిక్కులాను పనుల నిజం ఫ్రెండ్ తెలమా
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग हाच तुमचा उदरनिर्वाह आहे का अजून काय तुम्ही नंतर म्हणजे उन्हाळ्यात वेगळा काय हेच फक्त तुम्ही बनवता झाडू?
नाही, फक्त हेच हेच फक्त हेच.
हम्म, हम्म. का गावाकडं दुसरं काय आहे?
दुसरं गावाकडं
दुसरं भांडी विकता, भांडी भांडी
भांडी.
केसावर भांडे विक
भांडी केसवर भांडी एवढं केस में देता भांडी.
भांडी केसावर भांडी.
केसावर एवढ्या केसावर भांडे देत आहे.
हाँ, केसवर भांडी.
दोन तालीस डब्बा, चाय पातील, कढाई, तवा, तसलं भांडे देत
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म. हे झाला झाडू म्हणायचा.
ना अजून.
हा, चला
याला काय करायला लागेल आता?
एवढेच आहे का?
आता इथे तर अजून एक बांधायला भरताय.
हम्म.
ते एक बांधायला भरताय.
ఇంటి మనవడానికి వార్తలు చేస్తున్నాను.
ओके.
आता झाला
खतम खतम
हम्म, हम्म.
खतम खतम.
चांगला आहे ह्याचा, म्हणजे तुमचा रेडीमेड झाडू जो असतोय त्याचा पावडर डस्ट निघते, ह्याचं तसं नाही निघत, हे टिकायला मजबूत आहे.
तसा झाला. रेडीमेड झाड काय नाही, हे चांगलं असतंय.
हां,
अजून याच्यात पाणी भिजल भिजल्यावर पण फुकता झाडू आहे, फुकता झाडू चांगला टिकताय.
होय का?
నన్ను వాంగ
हम्म, हम्म, हम्म.
मागा प्लास्टिक पाईप टाकायला पण चालतंय. घरात जुनं पाईप असतं ना, तो तसं टाकल्यावर पण चांगलं चालतंय.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. अशा प्रकारे तुम्ही बनवता, बरोबर?
हा.
వారానికి పన్ను పన్ను వార ఆది పన్ను.
अशा प्रकारे बनवतात. मावशी, काय बनवताय आपण? काय झाडू?
मला माहित नाही ते.
बहुतेक मराठी भाषा मावशींना माहीत नाही, बोलता येत नाही.
बघा आमचं घर बघायला नुसतं तसं आहे. आज बघा कसं आहे, पाऊस आला का पाणी आला घरात येत आहे.
हा, लय हालच बेकार आहे.
इथं बघा पाणी बघा,
तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी अशा चिखलात, पाण्यात, पावसात, कचऱ्यात ही लोक राहतात.
सगळं कसं तसंच.
तर ह्यांची ही हालत बघून वाईट वाटते. तर या अशा लोकांना आपण नक्कीच सहकार्य कराल, ह्यांच्याकडून खरेदी कराल माल. हे ओल्या पाक किडे मुंग्या खाली झालेले आहेत अशा ठिकाणी.
जंगलमध्ये असून लय किडे लय साप असतात, तसंच असतात.
हम्म, हम्म, हम्म.
ये
మెత్తగి పరకలేను. కొండ కొండ.
तुम्ही पाचशे.